आणि जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी सरकारी कर्मचाऱ्यांच्या संपाला सुरुवात झाली आहे. रात्री 12 वाजल्यापासून कोल्हापुरातल्या सीपीआर रुग्णालयातील आणि शासकीय मुद्रणालयातील कर्मचारी संपावर गेले आहेत. मागणी मान्य होईपर्यंत काम बंद आंदोलन सुरू असेल अशी भूमिका कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. तसंच संप काळात रुग्णांची गैरसोय होऊ देणार नाही असं महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी समन्वय समितीनेही सांगितलंय.
जुनी पेन्शन मिळावी यासाठी राज्यभरातले शासकीय कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर गेलेले आहेत. सरकारसोबत जी चर्चा होती ती चर्चा फिसकटल्यानंतर आजपासून हे सगळे कर्मचारी राज्यभरातील संपावर गेले. साधारण 17 लाख कर्मचारी आहेत राज्यभरातील जे या संपामध्ये सहभागी झाले आहेत. आणि Kolhapur जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर Kolhapur जिल्ह्यामध्ये 60 ते 65 हजार कर्मचारी या संपामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यामुळेच शासकीय कार्यालय आहेत ती ओस पडलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. Kolhapur च्या टाउन हॉल बागेमध्ये या ठिकाणी सगळे कर्मचारी आलेले आहेत आणि एकच मिशन, जुनी पेन्शन या पद्धतीनं हे सगळे आंदोलक आहेत ते या संपामध्ये सहभागी झाले आहेत. जर शासनानं आमच्या मागण्या तातडीनं मान्य केल्या नाहीत तर यापेक्षा तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा देखील या सगळ्या शासकीय कर्मचाऱ्यांनी दिला आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.